नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे घरच्या पिठीचे लाडू. खूप छान आणि चविष्ट असे होतात. चला तर मग साहित्य पाहून घेऊया. खारी पावडर घेतलेला आहे आपण, त्यानंतर काजू बदाम बारीक करून घेतलेला आहे, त्यानंतर एक वाटी एवढी एक पावशेर एवढी आपण पिठी साखर घेतलेली आहे, त्यानंतर बारीक किसलेले खोबरे, त्यानंतर काजू बदाम, पिठी घरची तयार केलेली पिठी, शिंगाडा पीठ इत्यादी साहित्य आपण घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये तूप गरम करून घेऊया. आपल्याला यात जर आपण अर्धा किलोचे लाडू बनवत आहोत त्यासाठी आपण अर्धा किलोपेक्षा थोडं जास्त तूप घेतलेलं आहे. तूप निम्मे तूप आपण टाकून देणार आहोत. कढईमध्ये तूप गरम झालं की मग आपण त्यात जी आपण पिठी घेतलेली आहे, एक पाव एवढी पिठी आपण घेतलेली आहे, ती पिठीला छान असं भाजून घेऊया. हे जी पिठी तयार केलेली आहे ती आम्ही घरीच गहू ओलवलेले होते. गहूला ओलावा देऊन झाल्यानंतर आपण त्यांना वाळवून घेतले आणि वाळवून झाल्यावर गिरणीतनं दळून आणले. दळून आणल्यानंतर त्याला बारीक साडीच्या कापडाने गाळून घेतलं आणि मग छान अशी आपली पिठी तयार झालेली आहे. बघा किती छान असं पूर्ण तूप जे होतं ते या पिठीने शोषून घेतलेलं आहे. आपल्याला छान असा सुगंध येत नाही तोवर आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं पीठ खरपूस भाजून होत नाही तोपर्यंत आपल्याला सतत परतत राहायचं आहे, जेणेकरून आपल्या जे लाडूंची चव आहे ती खरपूस अशी येईल आणि तोंडात ठेवताच आपल्याला लाडू विरघळतील. त्यामुळेच आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. यात तुम्ही हवं तर तेल टाकून देखील भाजू शकता, परंतु जर का आपण पिठीचे लाडू तूप टाकून बनवत आहोत तर तूप टाकूनच भाजलं तर किती छान असे आपले लाडू होतील, नाही का? आता आपण पुन्हा थोडं तूप टाकूया आणि छान असं खरपूस भाजून घेऊया. आपण यातच संपूर्ण तूप वापरून घेणार आहोत, जेणेकरून आपण जेव्हा लाडू बनवू त्यावेळेला आपल्याला जराही तूप घालण्याची गरज पडणार नाही. बघा किती छान असं आपलं पीठ भाजून होतं आहे आणि सुगंध घरभर पसरतो आणि चवीला छान लागतात हे लाडू. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. थोडा लांब झालेला आहे परंतु रेसिपी आम्ही स्टेप बाय स्टेप दाखवत आहोत. बघा असं कडेकडेने हलकं आपल्याला परतताना हलकं जायला लागलं की समजायचं आपलं जे पिठी आहे ती पूर्णपणे भाजून झालेली आहे. बघा किती छान असं परतताना खूप हलकं जातं, मग आपल्याला बरोबर कळतं की आपली पिठी ही व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता आपण 2 मिनटं परतत राहूया. त्यानंतर एका कढईमध्ये जी आपली भाजून घेतलेली पिठी आहे तिला काढून घेऊया. बघा छान असं आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण पुन्हा त्याच कढईमध्ये थोडं तूप घालूया. तूप छान गरम झालं की मग आपण त्यात जे डिंक घेतलेला होता आपण तो तळून घेऊया. सगळ्यात आधी आपल्याला डिंकच तळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण डिंक तळलेल्या तेलातच आपण पिठी व त्यानंतर शिंगाडा पीठ हे देखील छान असं भाजून घेऊया. म्हणून आधी डिंक तळून घ्यायचा, परंतु आम्ही डिंक तळायचं विसरलो म्हणून आम्ही ही स्टेप सेकंड टाईम फॉलो करत आहोत. त्यामुळे तूप छान गरम झालं की मग त्यात डिंक टाकायचा आणि डिंक छान असा तळून घ्यायचा. डिंक टाकल्यामुळे जे आपण लाडू बनवतो ते शरीरासाठी खूप पौष्टिक होतात आणि ज्यांना सांधेदुखीचा किंवा हाडांचा त्रास असेल त्यांनी नक्कीच कुठल्याही लाडूंमध्ये डिंक तळून घालावा, जेणेकरून त्यांचं जे दुखणं आहे ते थोडं तरी कमी होईल. बघा किती छान असा आपला डिंक तळून होतोय आणि डिंक तुम्ही जास्त घातला तरी देखील चालतो. आम्ही यात फक्त 50 ग्रॅम एवढा डिंक घातलेला आहे, कारण फक्त अर्धा किलो लाडू बनवत आहोत आम्ही, त्यामुळेच बघा छान असं डिंक तळून झालेला आहे. या डिंकला आम्ही मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. आता पुन्हा त्याच तुपात आपण शिंगाडा पीठ घालून घेऊया आणि शिंगाडा पीठ देखील छान खरपूस भाजून घेऊया. बघा छान असं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. तूप जास्त गरम झालं तर गॅस बंद करून घ्या आणि मगच शिंगाडा पीठ भाजून घ्या. बघा म्हणजे ते करपणार नाही छान असं. बघा त्यानंतर त्याने पुन्हा तूप साईडला सोडलं. आपण सतत परतत राहिल्यानंतर आपलं जे पीठ आहे ते कडेकडेने तूपही सोडायला सुरुवात करतं आणि आपल्या पिठाचा रंगही बदललेला आहे आणि खरपूस भाजूनही झालेला आहे. आता आपण जे पिठी काढलेली होती त्याच पिठात आपण हे जे शिंगाड्याचं पीठ होतं ते देखील काढून घेऊया आणि त्या पुढील प्रोसेस करूया. आता जो मिक्सरमधून वाटून घेतलेला डिंक होता त्याला घालूया आपण सगळ्यात आधी. डिंक घालून झाला की मग आपण एक एक करून आपले संपूर्ण साहित्य या पिठांमध्ये घालूया. पिठीचे लाडू करायला अगदी सोपे असतात, ज्याला येत नाही त्याला देखील आरामात जमतील. आता आपण काजू बदाम मिक्सरमधून वाटून घेतलेले होते ते घातले. त्यानंतर खोबरं देखील मिक्सरमधून बारीक कापून घ्या आणि मिक्सरमधून फिरवून घ्या, म्हणजे जराही कष्ट उचलायची आपल्याला गरज पडणार नाही. त्यानंतर आपण काजूचं बारीक केलेलं घालूया. त्यानंतर पिठी साखर आम्ही पावशेर एवढीच घेतलेली होती, कारण आपले लाडू जास्तही गोड व्हायला नको. बघा छान असं आता आपण एकजीव करून घेऊया आपलं जे मिश्रण आहे ते. यात तुम्हाला अजिबातच तूप घालायची गरज नाही, कारण की आपण पिठी भाजतानाच त्यात संपूर्ण जे आपलं अर्धा किलो एवढं तूप होतं ते घातलेलं होतं.
सॉरी, अर्धा किलोपेक्षा जास्त तूप आपल्याला यात नक्कीच लागेल, कारण की आपले जे लाडू आहेत ते छान असे मऊ व्हायला हवे, ते अजिबातच कोरडे व्हायला नको. त्यामुळे आपण थोडं जास्त तूप वापरून घ्यायचं, जेणेकरून आपले लाडू मऊ आणि तोंडात टाकताच विरघळतील. बघा, छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. पिठीचे लाडू करताना तुम्ही जे ही प्रोसेस आम्ही केलेली आहे त्यात तुम्ही तुपाऐवजी तेलही घालू शकता आणि साखरेऐवजी गूळही घालू शकता. आम्ही याआधी गुळाचे लाडू, तेल आणि गुळाचे लाडू बनवलेले होते, त्याची रेसिपी देखील सेम होती, परंतु तुपाचे लाडू करताना काहींना जमत नाहीत, बहुतेक वेळा ट्राय करूनही जमत नाही, त्यामुळे नक्कीच या पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्ही करू शकता. बघा, छान असं आपलं संपूर्ण जिन्नस मिक्स झालेले आहेत. आता आपण लाडू करायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण देवघरासाठी लाडू करतो. कुठलीही गोष्ट जर का तुम्ही नवीन गोड पदार्थ केली तर आधी आपल्या घरातील देवदेवतांना नक्कीच त्याचा नैवेद्य द्या आणि मगच त्याची चव घ्या. बघा, आता आपले लाडू किती छान असं बांधून होतोय. बांधताना अजिबातच अडचण येत नाही आहे. बघा, किती लसलशीत असा आपला पिठीचा लाडू झालेला आहे. खूप छान असे आपले लाडू झालेले आहेत, मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणारे. नक्कीच या पद्धतीने एकदा पिठीचे लाडू करून बघा आणि जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.